नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंकाच किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण दसरा स्पेशल येळवण्याची आमटी कशी बनवायची ते ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारील बेल घंटासुद्धा दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन येत राहतील. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. हे पहा, आता आपल्याला येळवण्याची आमटी बनवायची ना, त्यासाठी मी इथे अर्धा किलो प्रमाणामध्ये डाळ शिजायला घातलेली आहे. आणि पाहू शकता आपलं पुरण एकदम मस्त असं शिजलेलं आहे, मौसूद. आता आपण गॅस बंद करून घेऊ आणि ह्या डाळीचं आहे ना येळवणी काढून घेऊ. आता मी गॅसवरून पातेलं खाली घेतले. आता आपण येळवणी काढून घेऊ. तर आता आपल्याला यामधली 1 ते 2 पळ्या डाळ आहे ना आमटीला दाटसरपणा येण्यासाठी आणि खमंगपणा येण्यासाठी यातली मी 2 पळ्या डाळ काढून घेणार आहे. तुम्हाला किती आमटी बनवायची त्याच्यानुसार तुम्ही काढून घेऊ शकता. आता हे येळवणी आपल्याला गाळून घ्यायचं आहे. म्हणजे खाली मी एक पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यावरती असं पूर्ण अशी चाळण घेतलेली आहे. आता त्यावरती हे आपल्याला असं याच्यामध्ये असं ओतून घ्यायचं आहे. तर मी पातेल्यामधलं याच्यामध्ये ओतून घेणार आहे. पाहू शकता मी इथे डाळ पूर्णपणे या गाळणीमध्ये चाळणीमध्ये गाळून घेतलेलं आहे येळवणी. हे पहा अशा पद्धतीने. आता ही चाळण परत आपल्याला अशीच ठेवायची आहे, जोपर्यंत याच्यामधलं येळवणी निघत नाही ना तोपर्यंत अशीच 5 मिनटं राहू द्यायची आहे. तोपर्यंत आता गॅसवरती मी आमटीसाठी तवा तापायला ठेवलेला आहे. त्यामध्ये आपल्याला ही जी डाळ घेतलेली आहे ना ती भाजून घ्यायची आहे चांगली लाल खमंग भाजेपर्यंत. थोडासा तेलाची धार टाकायची आहे कडेने आणि लालसर अशी भाजून घ्यायची आहे. आणि भाजल्यानंतर थंड झाल्यावरती मिक्सरमध्ये फिरून घ्यायची आहे. पाहू शकता इथे 1 मिनिट झालेला आहे, डाळ छान अशी भाजत आहे. त्यामध्ये मी परत वरून थोडंसं 1 चमचा तेल टाकणार आहे आणि खरपूस एकसारखी हलवत आहे ना एकदम मस्त अशी डाळ अशी लाल रंगावरती भाजून घ्यायची. असं केले नाही ना आपली आमटी एकदम स्वादिष्ट आणि खमंग लागते आणि आमटीला आपल्या दाटसरपणा पण येतो. तर अशीच आपण भाजून घेऊ. आता आपल्याला आमटीसाठी साहित्य पाहू. इथे मी गाळून घेतलेलं येळवणी घेतलेलं आहे आणि डाळ जी तव्यामध्ये भाजली होती ना तिची पाणी न टाकता एकदा मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. नंतर पाणी टाकून अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे भरपूर सारी, लसूण, आलं आणि खोबरं याचं वाटण घेतलेलं आहे, कोथिंबीरीचे देठ याचं वाटण आहे पाहे खोबऱ्याचं, आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, काळा मसाला घेतलेला आहे घरगुती पद्धतीचा, हळद घेतलेली आहे चवीनुसार. तुम्हाला किती आमटी बनवायची त्याच्यानुसार तुम्ही मीठ आणि मसाला घेऊ शकता. हा कांदा मी गॅसवरती भाजून नंतर तव्यामध्ये काळा करून घेतलेला आहे. पहा या कांद्याने आपल्या आमटीला ना एकदम मस्त असा कलर पण येतो आणि टेस्ट पण खूप छान येते. आता आपण फोडणीसाठी घेऊ.
चला आता आपण आमटी फोडणीसाठी घेऊ. तर मी गॅस चालू केलेला आहे, गॅसवरती पातेलं ठेवलेलं आहे तापण्यासाठी आणि शेजारच्या गॅसवरती मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तुम्हाला किती आमटी बनवायची त्याच्यानुसार तुम्ही येळवणी जर तुमचं थोडंसं असेल ना तर तुम्ही गरम पाणी करून घ्या त्यामध्ये वतण्यासाठी. आता यामध्ये आपल्याला तेल घालून घ्यायचं आहे. आता आपल्याला कटाची आमटी बनवायची तर थोडंसं तेल जास्तच घालायचं आहे. तेल आपल्याला छान प्रकारे तापून घ्यायचं आहे. हे पहा आता आपलं तेल आहे ना छान प्रकारे असं तापलेलं आहे. त्यामध्ये आता खोबऱ्याचं वाटण जे आपण करून घेतलं होतं ना, खोबरं आले आलं लसूण कोथिंबीरचे देठ ते मी घालून घेतलेलं आहे. या नवरात्रीमध्ये आपण उपवास सोडण्यासाठी पुरणपोळीचा स्वयंपाक देवी आईच्या नैवेद्यासाठी आणि उपवास सोडण्यासाठी करत असतो. गोडाचा नैवेद्य पदार्थ पुरणपोळीचा स्वयंपाक, तर त्यासाठी मी आमटी आज बनवलेली आहे. पहा म्हटलं तर चला तुमच्यासोबत पण शेअर करावी. तर आता खोबरं आपलं छान प्रकारे परतून झालेलं आहे. त्यामध्ये आता मी जो आपण तव्यामध्ये काळा करून घेतलेला कांदा आहे ना तो घालून घेतलेला आहे. कांदा पण आपल्याला छान प्रकारे असा तेलामध्ये पळीच्या मदतीने किंवा चमच्याच्या मदतीने असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि 1-2 मिनटं मस्त असा परतून द्यायचा आहे. असा परतला ना कांदा आपल्या तेलामध्ये की आपल्या आमटीला आहे ना असा मस्त कलर पण येतो आणि ही आमटी खायला आहे ना एकदम भारी लागते. आणि फ्रीजच्या बाहेरसुद्धा ही आमटी 2 दिवस अगदी मस्त गरम करून जर तुम्ही ठेवली तर राहते आणि खायलाही ना ही आमटी एकदम भारी लागते बरं का. तुम्ही पण नक्की एकदा अशा प्रकारे दसऱ्यासाठी आमटी करून पहा. आता आपण दसऱ्याला सुद्धा पुरणपोळीचा नैवेद्य करत असतो, तर तुम्ही दसऱ्यासाठी ही स्पेशल कटाची आमटी बनवून खाऊ शकता, खूप भारी लागते. आता यामध्ये मी हळद, घरगुती पद्धतीचा काळा मसाला, मीठ चवीनुसार घेतलेला आहे ना ते घालून घेतलेलं आहे. ते पण आपल्याला छान प्रकारे असं परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. कोथिंबीर पण छान प्रकारे तेलामध्ये परतून घ्यायची आहे, पाहू शकता. हे पहा आपलं वाटण आहे ना मस्त असं परतलेलं आहे. आता त्यामध्ये मी थोडंसं गरम पाणी घालून घेणार आहे. मी अर्धा ग्लास इतकं गरम पाणी घालून घेतलेलं आहे. आता हे आपल्याला फोडणी जी आहे ती 2 मिनटं अशीच गॅसवरती ठेवून घ्यायची आहे. म्हणजे आपल्या ह्या फोडणीला छान अशी मस्त तर्री सुटते आणि मसाले पण छान आहे तेलामध्ये परतले जातात. पहा 2 मिनटं झालेले आहेत आणि आपल्या या आमटीच्या मसाल्यांना एकदम मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण जे येळवणी काढून घेतलेलं आहे ना ते घालून घेणार आहे मी.
आता तुम्हाला किती आमटी बनवायची त्याच्यानुसार तुम्ही पाणी टाकून घेऊ शकता. आता यामध्ये मी वाटून घेतलेल्या डाळीचं पाणी घालून घेणार आहे. या पाण्यामुळे ना आपली आमटी एकदम मस्त दाटसर पण बनते आणि चविष्ट बनते. पहा, आता तुम्हाला किती आमटी बनवायची त्याच्यानुसार तुम्ही पाणी टाकून घ्या. तर इथं मी गरम पाणी घेतलेलं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहे. चमच्याने असं मिक्स करून घेऊ, म्हणजे मिक्सरच्या भांड्याला जे एक्स्ट्राचं पीठ राहिलेलं आहे ना वाटल्यानंतर ते निघलं जातं आणि ते पण यामध्ये ओतून घेणार आहे. आता आमटी थोडीशी काढण्यासाठी पाणी मी इथे अर्धा ग्लास इतकं वापरलेलं आहे. पहा, गरम गरम पाणी वापरल्यामुळे आपल्या आमटीला आहे ना कट किंवा तरी एकदम मस्त येते. पाहू शकता, तुम्हाला किती घट्ट पातळ हवी त्यानुसार तुम्ही पाणी टाकून घ्या. आता ह्या आमटीला आपल्याला एक छान छान अशी दणदणीत उकळी काढून घ्यायची आहे. आता उकळी येईपर्यंत आपण वाट बघू. पाहू शकता, आपल्या ह्या आमटीला ना चांगली अशी मस्त खदखदून उकळी आलेली आहे. आता आपण साईडने एकदा चमचा फिरून घेऊ आणि ही आमटी एकदा मिक्स करून घेऊ आणि एक 5 मिनटं एकदम मिडियम गॅसवरती आपल्याला ही आमटी अशीच उकळून घ्यायची आहे. म्हणजे आपली आमटी छान अशी कळली जाते आणि आपल्या आमटीला ना चव पण तितकीच मस्त येते. आता आपण ही अशीच आमटी ही 5 मिनटं गॅसवरती कमी गॅसवरती उकळून घेऊ. पाहू शकता, इथे आपले 5 मिनटं झालेले आहेत आणि आमटी अशी मिडियम गॅसवरती उकळलेली आहे. पहा, एकदम भारी तर्री आलेली आहे आपल्या आमटीला. हे पहा, अशा पद्धतीने तुम्ही जर अशी आमटी एकदा करून पाहिली ना तर तुम्ही प्रत्येक सणाला अशी येळवण्याची आमटी बनवू शकता, ह्याची मला खात्री आहे. तुम्ही पण नक्की उद्याच्या दसऱ्यासाठी ही आमटी करून पहा, अशा पद्धतीने खूप भारी बनते. आता आपण गॅस बंद करून घेऊ. तुम्हाला जर माझ्या या आमटीची रेसिपी आवडली असेल ना तर आपल्या चॅनलला एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.